केसरी एक लाख एक्कावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती. बाळोतार उद्योजक, हात वर करा बाळोतार. वरती थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट, एक मिनिट, जरा पलीकडे जावा जरा जरा थोडं. बाळोतार उद्योजक मुंबई महानगरीत आल्या तर त्यांनी पाच हजार रुपये लावले, त्यांच्या टाळ्या करा. हा, मुंबईचा पैसा, कष्टाचा पैसा. मुंबईला जो माणूस जातो तो असाच मोठ्या मनाचा होतोय हो. चालू करा. बंटी कुमार खान विरुद्ध पैलवान महेंद्र बाहुबली. सिद्धनाथ यात्रा, पाटकर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. कुस्तीच्या आगारामध्ये ज्यांना शिवराय केसरीची अर्धा किलो सोन्याची गदा पटकवली तो महेंद्र बाहुबली. स्वर्गीय काकासाहेब गायकवाड यांची आठवण आज येते. तुका म्हणे एक मरणाची सरेल उत्तमची उरे कीर्ती मागे. काकासाहेब गायकवाडनी हा प्रसाद महाटाच्या कुस्ती क्षेत्रासाठी दिलेला आहे. काकासाहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या करा सर्वांनी. जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यु होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में घर करना ये तो कर्मों की बात है. बाबासाहेब गायकवाडांचा चिरंजीव आणि ओ काल मैदान मारलंय, रोज मैदान मारतोय आणि ओ, महेंद्र बाहुबली सहाशे पाच नागपट्टी. महेंद्र गायकवाड सहाशे पाच विजय आलेला.